नमस्कार मेंढी व शेळी पाळक बांधवांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या भजक प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी राजे यशवंतराव होळकर महामेष योजना व इतर तीन योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान योजना, मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान योजना व कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान योजना ह्या एकूण चार योजना राबवण्यात येणार आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये या योजनेसाठी कोण पात्र नाही हे जाणून घेणार आहोत. राज्यातील भटक्या जमाती प्रवर्गातील धनगर व तत्सम जमाती व्यतिरिक्त इतर सर्व प्रवर्गातील सदस्य या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नाहीत. तसेच मुंबई व मुंबई उपनगर या जिल्ह्यांमधील व्यक्ती या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नसेल. अठरा वर्षापेक्षा कमी, साठ वर्षा वयापेक्षा जास्त असलेले व्यक्ती या योजनेमध्ये अर्ज करू शकत नाहीत. तसेच एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती या योजनेमध्ये अर्ज करू शकत नाहीत, म्हणजे एका कुटुंबातील एकच व्यक्ती या योजनेसाठी पात्र असेल. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सेवेत किंवा सेवानिवृत्ती वेतनधारक, शासकीय पदाचा लाभ घेणारा, तसेच राज्य शासन, केंद्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी या योजनेकरिता पात्र नाही. तसेच ज्या लाभार्थ्यांना किंवा कुटुंबातील व्यक्तीस याआधी राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेचा लाभ मिळालेला आहे, अशा लाभार्थ्यांना राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये पुन्हा अर्ज करता येणार नाही. तथापि इतर चार योजनेकरिता तो अर्ज करण्यास पात्र असेल. तसेच स्वमालकीची किमान एक गुंठा जागा नसलेले व्यक्ती राजे यशवंतराव होळकर महामेष या योजनेमधील घटक क्रमांक एक, आठ, दहा व पंधरा यामध्ये अर्ज करता येणार नाही. हे या योजनेमध्ये पात्र नसतील. तसेच स्वतःच्या वीस पेक्षा कमी मेंढ्या असलेल्या कुटुंबातील सदस्यांना मेंढ्याकरिता चराई अनुदान या योजनेमध्ये लाभ घेता येणार नाही.
तसेच ज्या मेंढपाळ कुटुंबांच्या मालकी हक्काची महाराष्ट्र राज्यात कोणत्याही ठिकाणी कोणत्याही प्रकारची शेतजमीन आहे, अशा मेंढपाळ कुटुंबातील कोणतेही सदस्य मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान या योजनेस अर्ज करण्यास पात्र नाहीत. तसेच राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत व कटक मंडळातील व्यक्तीस कुक्कुट पक्ष्याच्या खरेदी व संगोपनाकरिता अनुदान या योजनेमध्ये अर्ज करता येणार नाही. तसेच आपण महामेष डॉट ओ आर जी या ऑफिशियल सांकेतिक स्थळावर भेट देऊन मुख्य पृष्ठावर राईट साईडला या योजनेसाठी कोण पात्र नाही येथे या बटनावर क्लिक करून सुद्धा या योजनेसाठी कोण पात्र नाही हे पी डी एफ डाउनलोड करू शकता किंवा हे पी डी एफ पाहू शकता. तर यामध्ये मुद्देसूद वाईज या योजनेसाठी कोण पात्र नाही हे दिलेले आहे. जसे मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला या योजनेमध्ये कोण पात्र नाही हे पॉइंट वाईज येथे दिलेले आहे. ह्याचे एकूण दहा पॉइंट आहेत. तसेच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.